Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
सकल मराठा परिवार या संघटनेच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या शुभमुहूर्तावर एक हात मदतीचा हा उपक्रम घेऊन मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील गेवराई येथील कट चिंचोली तसंच गोंदी या ठिकाणी पूरग्रस्तांचा दैनंदिन जीवनाचा गाडा पूर्वसुरळीत करण्यासाठी सकल मराठा परिवार नाशिक जिल्ह्याच्या समूहातर्फे पूरग्रस्तांसाठीचा आशेचा किरण म्हणून छोटासा प्रयत्न करण्यात आला. सतत सुरू असलेल्या पावसामुळे अचानक उद्भवलेल्या पुरामुळे भीषण पूरपरिस्थिती निर्माण झाली. यामुळे अनेकांचे दैनंदिन आयुष्याचं अत्यंत वाईट हाल झाले. त्यामुळे आपल्याला जगवणाऱ्या शेतकऱ्यांचं कुटुंब, शेत, गोठा, गुरंढोरं, उभी पिकं, घरं या आसमानी संकटात वाहून गेली आहेत. त्यामुळे फक्त एकटा शेतकरीच नव्हे तर त्यामागे त्याच्या कुटुंबातील तसंच देशाचं उज्ज्वल भविष्य म्हणजेच आपले युवा विद्यार्थी देखील त्यांचं शालेय साहित्य पुरात वाहून उद्ध्वस्त झाल्यानं त्यांचं देखील शैक्षणिक नुकसान झालं आहे. अशा या भीषण पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी आणि उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी कुटुंबाचा संसार तसंच विद्यार्थ्यांचा शैक्षणिक गाडा पूर्वसुरळीत करण्यासाठी सकल मराठा परिवार नाशिक समूहानं नाशिककरांना मदतीसाठी एक हात मदतीचा या उपक्रमाच्या माध्यमातून आवाहन केलं होतं. त्या आवाहनास प्रतिसाद म्हणून धाकट्यांपासून ते थोरांपर्यंत समस्त नाशिककरांनी विविध मदतीच्या माध्यमातून जसं की कपडे, धान्य, शैक्षणिक साहित्य, आर्थिक स्वरूपाच्या मदतीनं चांगला प्रतिसाद देऊन मराठवाड्यात आलेल्या या आसमानी संकटावर मात करण्यासाठी मराठवाड्यातील रहिवाशांच्या पाठीशी नाशिककर खंबीर उभे असल्याचं दाखवून दिलं. त्याबद्दल मराठवाड्यातील रहिवाशांतर्फे सकल मराठा परिवार तसंच समस्त नाशिककरांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले.
आज सकल मराठा परिवार फाउंडेशन नाशिक यांच्यातर्फे जे महाराष्ट्रामध्ये जी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये त्या बांधवांना मदतीचा हात म्हणून एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत नाशिकमधून सकल मराठा परिवारातर्फे बीड या परिसरातील बांधवांना मदत पोहोचवली जाणार आहे. या मदतीमध्ये पूर्ण नाशिकमधील जे सकल मराठा परिवाराचे बांधव आहे त्यांनी आपल्याला भरघोस मदत केली आहे. त्यासाठी आपण त्या असे 250 ते 300 किट बनवले आहे आणि या किटमध्ये आपण 5 किलो तांदूळ, 5 किलो साखर, त्यानंतर 5 किलो आपलं आटा, त्यानंतर मिरची पावडर आणि साडी असे आपण किट बनवले आहे. आणि हे किट आपण बीडमधील कटचिरोली तसेच अजून आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण देणार आहे. धन्यवाद.
आतापर्यंत किती किट आपले गेलेले आहेत?
आतापर्यंत आपण म्हणजे सकल मराठा परिवारातर्फे नाशिकमधनं आपण हे पहिल्यांदाच घेऊन जातो आहे, परंतु आपल्या परिवाराचे फाउंडेशन त्यातनं पुण्यामधनं आपली एक गाडी गेली आहे, त्यानंतर तसेच आपली संभाजीनगरमधनं एक गाडी गेली आहे, त्यानंतर अहमदनगर या ठिकाणी एक गाडी गेली आहे. असे आपल्या जिल्ह्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली टीम काम करते.
नाशिकमधून पहिल्यांदाच जात आहे?
हो, नाशिकमधनं आपण पहिल्यांदाच जात आहे.
तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
सकल मराठा समाजाचा
विजय असो.
News bureau, Daksh police news, Nashik.
व्हिडिओ चालू.